नमस्कार मित्रांनो, तर कशा आहोत तुम्ही सगळे? तुमच्याकडे चालू आहे का सोयाबीन काढाय? कुठून आहोत कमेंट करा. पाऊस काय म्हणतंय? आमच्याकडे आज उघड दिली म्हणून आम्ही आलो रानात आज सोयाबीन काढायला. तेव्हा तिकडे बायडी गोळा करायला लागली आहे. इथं आमचा दादा वाहायला आहे. मी पण हे काय टोपी आता काढली, वाहायला चालू असतंय आमचं. तेव्हा तिकडे आम्ही गंज लावली, तेव्हा ते आमची गंज बारीक बाहेर दिसते. तेव्हा का आम्ही इथं गोळा करायला आहो. तेव्हा का पप्पा आमचे गोळा करायला लागले. तर ए बायडे उरक जरा पटकन पटापटा कर.
काय मिशन आहे का काय मी लगे पटपटा कर म्हणा?
आता आलीच दिवस मावळाच्या टायमाला लागलीच आई ठाणाय.
काय बोलतोस रे, थोडं पटायसारखं तर बोल.
पटापटा कर काम जरा.
मी मगापासून झालं करायली बघ, माझ्या हाताला कसलं झालंय आता आलंय स्वतः लगे.
काय?
आईट पाईट म्हणजे असं वाटावं माणसाला लय काम केलं या.
काय करायला लागलीस तू तिथं कमरावर हात देऊन?
गोळा करायली की ढीग नाही का?
हो. सगळ्या काड्या ठेवायला लागलीस ही अशा महाग. नीट गोळा कर बघ.
एक दोन राहिली असून चालूच आहे की रे गोळा कराय, कसं करू अजून?
तुला तसंच ताणावं लागतं या.
हा, तसंच ताणावं लागतं या.
हा. बघ इकडून आबाळ आलं या. पटापट उरकायचं तर ती नाही तिसरं.
म्हणून तर तुला म्हणाले पटकन कर, तर तू चौथंच बोलायला.
नुसतं गप्पा नाही द्याव्या तुला.
हा? गटुडं घेऊन जा.
बांधा बांधा.
टुरू टुरू बोल.
बांधा मग बांधा. कोण आहे गटुडे बांधाय? जातो घेऊन.
पापा.
हा, बांधा मग पटकन.
बांधताव की.
बांधा बांधा.
हो जा घेऊन.
बघा तेव्हा तिकडे बाया आमचा लागलाय गंजराचा आहे, तेव्हा तिथं उभारलाय. अबाया जरा नीट राहता नीट. हा पुन्हा मळायला त्रास होऊ नाही. हो हा बाडे जेवण केलेत का ग? हा.
गेलतास की दवाखान्यात, तर मला वाटलं येशील वडापाव ती घेऊन लेकराला.
तिथं नव्हते दवाखान्यात काय वडापाव असतात का?
मला का माहित नाही का दवाखान्याच्या साईडला?
कुठं?
हॉटेल आहे की तिथं, लगे आले तोंडवरी करून आहे आता आली.
तुला बरं माहिती आहे का तिथं दवाखान्याच्या शेजारी काय आहे ती?
मग मला माहित आहे की.
काय?
वडापावचं दुकान.
तिथं एक सुद्धा नाही वडापावचं दुकान लागली सांगायची आणि.
हाय वाग्या तुला मला वाटलं दुसरं काय तर बिस्किट पुढे ते घेऊन येते. सकाळपासून झालं मला भूक लागली आहे, माझ्या पोटात कण नाही.
तुझी कोणती?
आता मला.
तुझी कोणती ही माग राहिलेली पात आहे का तुझी?
नाही.
हा कोणती आहे?
लावली मी ती तुझ्या इशीची आहे.
हो.
येऊन काढ.
माझ्या हिशाची लागली इथं नाही माझी पात.
कुठं आहे मग?
शहाणी माझी पात पुढं असते सगळ्याच्या.
कुठं पुढे लांब लांब किती कडेला नेलीस का काय?
कडेला नेलीत का काय? तसंच मला लागली दांडून बोलाय.
सकाळपासून झालं मी करायला लागली, तू आलास का तरी?
कवापासून?
आलास किती उशिरा.
तुझ्या डोक्यावर द्यावा पाहिजे गटुड लागली.
हो, सगळं मीच गुत्त घेतलंय का?
तेव्हा का
तू बसलीस तर टू टू
टुळू टुळू करून आडवं बोल नको बघ. तेव्हा इकडं दादा गोळा करायला. हे सोयाबीन कशी आली मित्रांनो सोयाबीन एकदा सांगा कमेंट करून. रानात एक एकर रान आहे ही. आता बघू ह्याला किती ॲव्हरेज येतंय, त्याचा पण व्हिडिओ पडणार आहे. तर आमच्या इकडे एक एकरी किती ॲव्हरेज चालतंय, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ते पण व्हिडिओ आला ना तर तुम्हाला लवकर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन दाबून जर ठेवलं तुम्ही तर तुमच्यापर्यंत लवकर व्हिडिओ येईल. तर मित्रांनो बघा ही आमची पट्टी चालू आहे आमचं काढायला आता सोयाबीन.
आता बघूया आता किती निघतंय ॲव्हरेज आमच्या इकडे किती चालतंय. तर तुमच्या इकडे सोयाबीन काढायला चालू झालंय का? जर चालू झालं असलं तर कुठून कोणत्या जिल्ह्यातून हो तुम्ही कमेंट करा.
हा असंच पाहिजे तुला, मला लय चुरू चुरू बोलतोस की जा आता घेऊन डोक्यावर गटुड.
थांब बायडे, माझी लय टिंगल करू नको बरं का.
हा काय टिंगल करू नको, तुला असंच पाहिजे ना.
हा तिकडे आलो का मी गटुडं टाकून?
हा चला येईल का बघ किती दमानी चलायला चा.
तुला झपकेच देतो बघ.
हा झपके देतो, ये तर राहू दे पहिले टाकून.
हा येतो येतो थांब.
ये ये ये.